शिवसेनेचे उपनेते, महाराष्ट्राच्या कॅबिनेट दर्जाचे नेते तथा आमदार आदरणीय हेमंतजी पाटील, व्यासपीठावर उपस्थित असलेले शिवसेनेचे दुसरे नेते आदरणीय आमदार बोढारकर पाटील साहेब, जिल्ह्याचे शिवसेना जिल्हाध्यक्ष आदरणीय उमेशजी मुंडे, या ठिकाणी मोठ्या संख्येने व्यासपीठावर उपस्थित असलेले तालुका प्रमुख, विविध पदाधिकारी आणि शिवसेनेचे ज्येष्ठ नेते आणि माझ्यासमोर उपस्थित असलेल्या सुद्धा मोठ्या संख्येने शिवसेनेच्या पदाधिकारी, महिला, माझे मान्यवर, वडीलधारी, आज दुपारी दोन वाजल्यापासून खूप देगलूर, बिलोली, कोंडलवाडी, मुखेड या परिसरातून आलेले सर्व शिवसैनिक, आदरणीय हेमंत भाऊंना आम्ही दाखवू इच्छितो, आमच्या महाराष्ट्राचे नेते, आपल्या सगळ्यांचे श्रद्धास्थान असलेले आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांचे या महाराष्ट्रात हात बळकट करण्यासाठी व येणाऱ्या नगर परिषद, जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या निवडणुकीसाठी हा कार्यकर्ता संवाद मेळावा या ठिकाणी संपन्न होत आहे. मी सगळ्यांचे या मेळाव्यामध्ये स्वागत करतो, आपले आभार व्यक्त करतो. आपल्याला बऱ्याच मान्यवरांनी मार्गदर्शन केलेलं आहे. आदरणीय आपले दोन नेते आपल्याला अजून मार्गदर्शन करणार आहेत. मी आपला जास्तीचा वेळ घेत नाहीये. हा मेळावा संपन्न झाल्यानंतर सगळ्या कार्यकर्त्यांना, भगिनींना, माझी नेत्यांना विनंती आहे, इथं स्नेहभोजनाचा कार्यक्रम ठेवलेला आहे, आपण सगळ्यांनी त्याचा लाभ घ्यावा, त्यानंतरच इथून जावे अशी माझी विनंती आहे. मित्र मित्र आज महाराष्ट्रामध्ये आदरणीय एकनाथरावजी शिंदे यांचं कार्य, त्यांनी मुख्यमंत्री असताना, आता उप उप उपमुख्यमंत्री असताना जनतेसाठी असलेली त्यांची बांधिलकी आपल्या सगळ्यांना माहिती आहे. सामान्य कार्यकर्त्याला ते कसा न्याय देतात, महाराष्ट्राच्या भगिनींना कसा न्याय देतात आणि आपली जी सत्ता आहे, आपलं जे राज्याचं योगदान आहे, सामान्याच्या घरापर्यंत कसं घेऊन जाता येईल आणि सामान्याच्या जीवनाचा कायापालट कसा होईल, हा त्यांचा जो मनोदय आहे ते आदरणीय महाराष्ट्राचे दैवत छत्रपती शिवाजी महाराज, आदरणीय बाळासाहेबजी ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे यांच्या विचाराने प्रेरित होऊन ते काम करतात. शिवसेना म्हणजे अठरा पगड जातीची ही संघटना सेना आहे. यामध्ये सगळ्यात महत्वाचं कोणतं पद असेल तर शिवसैनिक आहे. आपले नेते काय म्हणतात, मी कार्यकर्ता आहे.
एक जनसामान्याची कुठलं नातं असलेलं काही ऑर्गनायझेशन या महाराष्ट्रात असेल तर आदरणीय भाऊ मला वाटते शिव पण इथं शिवाजी महाराजांच्या प्रिन्सिपलवर, ध्येय तत्वावर या महाराष्ट्रामध्ये काही संघटन चालू असेल तर ते एकमेव शिवसेना आहे आणि त्याच्या प्रचितीला काम करण्याची ही संधी आहे. आपण अठरा पगड जातीचे मावळे एकत्र येऊन जर जनसामान्याच्या कल्याणासाठी, भगिनीच्या कल्याणासाठी, आपल्या बालकांच्या कल्याणासाठी, आपल्या भागाच्या विकासासाठी आपण जर काम केलं तर येणाऱ्या नगरपालिका, जिल्हा परिषदा आणि पंचायत समिती यामध्ये मोठ्या प्रमाणात भगव्याला स्थान मिळेल आणि आपल्या पाठीशी या जिल्ह्याने खंबीर ताकद उभा केलेली आहे. एक दोन नाही, चार आमदार यामध्ये आपले आहेत. भाऊंना मंत्रिपदाचा दर्जा आहे, दुसरे त्यांच्यासोबत तीन आमदार आहेत, आपले सगळे जिल्हा प्रमुख आहेत. तर कृपा करून कोणीही आपल्याला कमी लेखता कामा नये. आणि काळ बदलत असतो, काहीही असं स्थगित नसतं की हे म्हणजे फायनल. जनतेला काम करणारा, न्याय देणारा कार्यकर्ता पाहिजे आणि ते होण्याचं पाईक आपण सगळ्यांनी केलं पाहिजे. आपण बाळासाहेबजी ठाकरे आणि आपले नेते एकनाथरावजी शिंदे यांना आदर्श मानून त्यांचे विचार समाजापर्यंत जर घेऊन जाण्याचं आपण काम केलं, आदरणीय भाऊच्या माध्यमातून या जिल्ह्यामध्ये जो कार्यकर्ता काम करेल, जी भगिनी काम करेल आणि त्यांनी त्यांचा क्लेम, त्यांचा हक्क या समितीसमोर मांडेल तर त्याचा निश्चित भाऊ मला वाटते आपण न्याय कराल. यामध्ये कुणाच्या शिफारशीची गरज नाहीये, कुण्या जातीभेदाची गरज नाहीये, कोण मोठा कोण छोटा याचा यामध्ये कोणी भेदभाव करणार नाहीये. आपल्या भागातील जनतेमध्ये काम करणारा तो कार्यकर्ता पाहिजे, आपल्या भागाच्या प्रश्नाला न्याय देणारे ती कार्यकर्ता पाहिजे. हाच यामध्ये सिंपल आपल्याकडे काम करण्याची पद्धत आहे. त्याच्यात कुठलीही हयाती नाहीये. प्रत्येक जण कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी काम करतो, म्हणून आम्हाला शिवसेना आवडते. आदरणीय बोर्डारकर साहेब असतील, आदरणीय हेमंत भाऊ असतील, उमेशजी मुंडे असतील, माझ्यासाठी त्यांनी किती मेहनत घेतली मी आयुष्यात कधी विसरणार नाही. यश अपयश हे दूरची बाब आहे, आम्ही त्याचा विचारही करणार नाहीये. आपल्या भागामध्ये गेल्या पन्नास वर्षामध्ये एवढा महत्वाकांक्षी लेंडी प्रकल्प झाला नाहीये आणि त्याला मार्गी लावण्यासाठी आम्ही जी मेहनत घेतली आणि त्याच्या माध्यमातून जनतेने आम्हाला जे प्रेम दिलं त्याचंच एक मुख्य कारण आहे की मी या भागात राजकारणामध्ये आलो. याच्यापेक्षा दुसरं कुठलंही आमचं कारण नाहीये. आणि आता लेंडी धरणाचं काम मार्गी लागलेलं आहे. हे शंभर टक्के माजी मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री आणि आताचे मुख्यमंत्री आणि आदरणीय उपमुख्यमंत्री दादा या तिघांच्या प्रयत्नांनी, तिघांच्या शक्तीने हा लेणी प्रकल्प मागे लागलेला आहे. आणि त्याच्यासाठी गेल्या पन्नास वर्षात त्यांच्या हातात हे सगळं होतं, त्यांनी केलं नाही, हा त्याचा शल्य आमच्या मनात होता. आमचा कुणाची स्पर्धा नाहीये, आमचा कुणाचाही द्वंद्व नाहीये, आमच्या भागाचा विकास झाले पाहिजे हीच आमची अपेक्षा आहे. आज आदरणीय हेमंत भाऊंनी आपल्याला वेळ दिला, आदरणीय बोंढारकर सरांनी आपल्याला वेळ दिला, उमेशजी मुंडेंनी वेळ दिला, मी सगळ्या कार्यकर्त्यांनी एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित झाले, मी निश्चित त्यांचा आभार व्यक्त करतो. ही आपल्या जिल्ह्यामध्ये मुखेड, देगलूर, बिलोली, कोंडलवाडी या भागामध्ये शिवसेनेला चालना देण्याचा हा मोठा प्रयत्न असा आहे असा मी त्याला मानतो. भाऊ, आमची एक छोटी कल्पना आहे. यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आपल्या भागामध्ये मुखेड नगरपालिका आहे, देगलूर नगरपालिका आहे, बिलोली नगरपालिका आहे आणि कोंडलवाडी नगरपालिका आहे. भाऊचं जिल्ह्याचं काम आहे, पण या दोन विधानसभेमध्ये हे शहरी प्रशासनाच्या ज्या निवडणुका तातडीने या ठिकाणी आता होत होणार आहे, त्यासाठी उमेदवाराची निश्चिती करण्याचा आपला पहिला रोल आहे. प्रत्येक शहरासाठी नगराध्यक्षासाठीचा उमेदवार, प्रत्येक वार्डासाठी जे काही आरक्षण पडलेले आहे त्याप्रमाणे तिथल्या सदस्याचा, नगरपालिका सदस्याचा उमेदवार निश्चित करण्याची ही वेळ आहे. मी भाऊला आणि मान्यवर व्यासपीठाला विनंती करतो, एक शहर पातळीवर आणि त्या तालुक्यामध्ये असलेल्या पंचायत समिती आणि जिल्हा परिषदचे जे काही प्रभाग आहेत, निवडणुकीचे क्षेत्र आहे, त्याच्यासाठी एक समिती, अशा तालुका निहाय दोन समिती या ठिकाणी गठीत होणार आहेत. ह्या सभा संपन्न झाल्यानंतर त्याचे नावं या ठिकाणी आम्ही डिक्लेअर करणार आहोत. त्या त्या भागाचे जिल्हा प्रमुख त्याचे प्रमुख असतील, तालुका प्रमुख असतील आणि इथं उपस्थित असलेल्या मान्यवरातून एक पाच सहा लोकांची एक एक कमिटी महानगरपालिका निहाय आणि पंचायत समिती, जिल्हा परिषद निहाय त्या त्या भागासाठी उमेदवार निश्चित करण्यासाठी, त्यांचे अर्ज घेण्यासाठी एक समिती निश्चित केली जाणार आहे या कार्यक्रमाच्या नंतर. आणि साधारणतः एक आठवड्याचा वेळ त्या समितीला दिला जाणार आहे. त्याच्या बैठकीचे स्थळ निश्चित केलं जाणार आहे त्या त्या शहरामध्ये, त्या त्या पंचायत समितीच्या हद्दीमध्ये, आणि लोकांना एक आठवड्यामध्ये चांगल्या उमेदवाराकडनं अर्ज मागून प्रिंटेड अर्ज आम्ही तयार करणार आहोत आणि लोकांचा मोठा प्रतिसाद याच्यामध्ये घेऊन त्याची एक सूची तयार करून जिल्हा नेतृत्वाकडे ही समिती ते आलेले प्रस्ताव त्यांच्याकडे फायनल निर्णयासाठी पाठवील.
या ठिकाणी असलेले आमचे नेते, उपनेते, आमदार आणि राज्याचे माननीय नेते यांच्यातून उमेदवाराची निवड होणार आहे. तर कृपा करून याला मोठ्या प्रमाणात आपल्या भागामध्ये प्रसिद्धी द्यावी. ज्या लोकांची याच्यामध्ये ज्या कार्यकर्त्याची निवड होईल तो आपला भाऊ असेल, कारण इथं बसलेली प्रत्येक महिला, इथं बसलेले प्रत्येक कार्यकर्ते व्यासपीठावर बसलेल्या कार्यकर्त्याच्या तोडीचे आहे, कोणी छोटा मोठा नाहीये. प्रत्येक ठिकाणी प्रत्येकाला संधी मिळेल असं नाहीये. तर त्यामध्ये कोणीही गैरसमज करून घेऊ नये. यामध्ये पारदर्शकता मोठ्या प्रमाणावर असेल आणि प्रत्येक एरियामध्ये जे समीकरण असतात त्याप्रमाणे आपण काम केलं पाहिजे, सगळ्याला न्याय दिला पाहिजे. या प्रकारच्या समित्या गोंडलवाडी नगर परिषद असेल, बिलोली नगर परिषद असेल, देगलूर नगरपालिका असेल आणि मुखेड नगरपालिका असेल याच्यासाठी गठीत होईल. तीन तालुक्यामध्ये असलेल्या पंचायत समिती व त्या भागाच्या जिल्हा परिषदच्या प्रभाग निवडणूक क्षेत्रासाठी जे काही भाग असतील त्याच्यासाठी ती समिती दुसरी काम करेल. या ठिकाणी अजून दोन मान्यवर आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. मित्र हो, आपण शिवसेना हे समाजकार्याचा पक्ष आहे. राजकारण फक्त वीस टक्के केला जातो आणि ऐंशी टक्के समाजकारण केला जातो. आपल्या समाजामध्ये जे काही क्षेत्रामध्ये विकासाचा बॅकलॉग आहे, विद्यार्थ्यांचं शिक्षण आहे, महिलांचं शिक्षण आहे, आरोग्याच्या सुविधा आहेत, आपल्या शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, कामगारांचे प्रश्न आहेत, मोठ्या प्रमाणामध्ये सामाजिक सलोखा निर्माण करण्याची आपली जबाबदारी आहे. या अनुषंगाने विविध क्षेत्रामध्ये पर्यावरणाचा प्रश्न आहे. या विविध माध्यमातून आपल्याला काम करण्यासाठी खूप विभाग आपल्याकडे आहेत, खूप विभागात आपल्याला काम करता येतो. नऊ तरुण यामध्ये आले पाहिजे, आबालवृद्ध यामध्ये आले पाहिजे, सिनियर लोक यामध्ये आले पाहिजे, महिला भगिनी यामध्ये आल्या पाहिजेत. हा आमचा प्रयत्न असेल आणि जो काम करेल त्याला न्याय मिळेल. कारण मला माहिती आहे या ठिकाणी जे मान्यवर बसलेले आहेत त्यांचा जर इतिहास काढला, आदरणीय हेमंत भाऊचा इतिहास जर तुम्ही पाहिला, एक सामान्य शेतकऱ्याच्या कुटुंबामध्ये जन्मून आणि नांदेडमध्ये त्यांनी येऊन काय क्रांती केली, खरं तर त्यांचं किती वर्णन करावं तेवढं कमी आहे. आदरणीय भाऊचं कार्य आज किती हजार लोक त्यांच्याकडे काम करतात, ही लहान गोष्ट नाहीये. पिढीजात राजकारणी नाहीये, त्यांचे फोर फादर काही संस्था निर्माण केलेले नव्हते. एक युवा शिवसैनिक, नगरसेवक, आमदार, खासदार, कॅबिनेट दर्जाचा महाराष्ट्राचं पद, एक मोठं एंटरप्रेन्योर म्हणजे बँकेमध्ये, आर्थिक क्षेत्रामध्ये महाराष्ट्रात काही देशाच्या तोडीचं कोणी नेतृत्व हेमंत भाऊ सारखं नसेल अशी मी खात्री देतो. आपण ह्याचं शिकलं पाहिजे, आपण सगळ्यांनी त्यांना समजून घेतलं पाहिजे आणि हेमंत भाऊचं आणि पर्यायाने शिवसेनेची ताकद वाढवायची असेल तर आपण सगळ्यांनी त्यांच्या खांद्याला खांदा लावून काम केलं पाहिजे. मित्रो, मला माहिती आहे या भागामध्ये विशेषतः काँग्रेस, आता नव्याने भाजपा यांची ताकद आणि कार्यकर्ते मोठे आहेत, पण मी तुम्हाला खात्री देतो या जिल्ह्यामध्ये शिवसेना काही कमी नाहीये. चार आमदार आपल्या पाठीशी आहेत तर तुम्ही लहान समजण्याचं काहीच कारण नाहीये. अठरा पगड जातीचा हा पक्ष आहे, इथं धर्म भेद काही नाहीये, सगळ्याला बावळे समजून आपण काम करतोय. त्यामुळे प्रत्येकाने खारीचा वाटा याच्यामध्ये उचलला पाहिजे आणि जे जे काम करतील भाऊ, आपल्याला या ऑर्गनाइज सेक्टरमध्ये खूप मोठ्या प्रमाणात मान्यवर आमच्याशी जोडले गेलेले आहेत. आपली आदरणीय नेते एकनाथरावजी शिंदे साहेब आणि आमचे राज्याचे देशाचे युवा नेते श्रीकांतजी शिंदे साहेबांची चर्चा झालेली आहे. थोड्या दिवसात असलेला एकही कार्यकर्ता कोणत्याही पदावर कमी न होता नवीन लोकांना, कार्यक्षम लोकांना या संघटनेमध्ये कसे स्थान मिळेल आणि त्यांना लवकरात लवकर कसा न्याय द्याल ही आपल्या माध्यमातून आमची अपेक्षा आहे. मी आपल्याला शब्द देतो, गोंडलवाडी असेल, मुखेड असेल, या ठिकाणी देगलूर असेल, या सगळ्या कार्यकर्त्याची स्क्रीनिंग करून त्याच्या कुवतीप्रमाणे त्याला न्याय देण्याचं काम निश्चित भाऊ येणाऱ्या थोड्या दिवसात आपल्याला करतील. ती जी ताकद निर्माण होईल ऑर्गनायझेशन सेक्टरमध्ये अजून सुधारणा होऊन कुणावरही अन्याय न होता निश्चित येणाऱ्या काळाच्या विधानसभेच्या निवडणुकीनंतर जे यश महाराष्ट्रात आलेलं आहे त्याच धर्तीचं यश या जिल्ह्यातील नगरपालिका आणि पंचायत समिती जिल्हा परिषदमध्ये निश्चित येईल आणि आपला भगवा राज्यामध्ये दिमाखाने फडकेल अशी अपेक्षा करतो. आणि इथं बसलेल्या प्रत्येक कार्यकर्त्याला मी माझा वडीलधारी समजतो. आपण वेळ दिला त्याच्याबद्दल आभार व्यक्त करतो. मी माझे छोटेसे विचार थांबवतो. येणाऱ्या निवडणुकीमध्ये आमचा तालुका प्रमुख आणि त्याच्या सौभाग्यवती जे भाग घेत आहेत, तुम्हाला निधीची कमतरता पडणार नाही. तुमचे रस्ते, नाले, त्या भागाची दिवाबत्ती खूप मोठ्या प्रमाणात सुधारणा होईल. गेल्या दहा वर्षात जो निधी आला आदरणीय आमचे नेतेच ह्या शहराला दिलेले आहेत. तुम्ही काही दुसऱ्याला त्याचं श्रेय देण्याची काही गरज नाही आहे. इथली पाणी पुरवठा योजना असेल, इथले सिमेंटीकरण रस्ते असतील, इथले दिवाबत्ती असतील, गार्डनचे कामं असतील, तलावाचे विकास असतील, मला प्रत्येक काम पाठ आहे.
ते कोण पक्षाचे नगराध्यक्ष होते, कोण प्रतिनिधी होते, आम्ही त्याचा विचार केला नाहीये. कारण आमचे नेतेच असे आहेत की ज्या भागाचा विकास नाही त्या भागाला निधी देण्याचं त्यांचं काम आहे. आदरणीय आता नांदेड दक्षिणचे आमदार महोदय आलेले आहेत, उत्तरचा कायापालट झालेला आहे. मला खात्री आहे येणाऱ्या पाच वर्षामध्ये या दक्षिण भागाचा सुद्धा कायापालट उत्तर सारखा होईल. आणि त्याच पद्धतीनं आमच्या भागाच्या ज्या तीन चार नगरपालिका आहेत आणि पंचायत समिती आहे त्याच्यातही निधी कमी पडणार नाही. आपण येणाऱ्या काळामध्ये सगळ्यांनी खांद्याला खांदा लावून ज्या उमेदवाराची निवड होईल, ज्या सर्कलमध्ये, ज्या गणामध्ये, नगरपालिकेमध्ये त्याच्या पाठीशी आपण सगळ्यांनी राहावं, ही माझी हात जोडून आपल्याला विनंती आहे. आपली युनिटी, आपल्यामधला भाईचारा आणि आपल्याला शेवटच्या माणसासाठी काम करायची आपली जी प्रेरणा आहे त्याच्यामध्ये कुठेही आपल्याला कोणीही मागे सोडणार नाही. सगळ्यांना सोबत घेऊन आपल्या सगळ्यांचा विकास केला जाईल, हाच आमचा प्रिन्सिपल आहे. आपण त्याला साथ द्यावी. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब, आपले विचार व्यक्त केला. शेवटी शेवटी साहेब हा.